नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 5 ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग तर खूपच छान आहे, कारण या दोन्ही जोडप्यांनी सुद्धा परत मूव्ह ऑन व्हायचं ठरवलेलं आहे. आणि इकडे आता परत पार्थने म्हणजे नेहमीप्रमाणेच त्याचं आपलं मन नंदिनीसमोर मोकळं केलेलं आहे आणि तो तिला सांगतो की मी तर आता आमच्या लग्नाला सेकंड चान्स द्यायचं ठरवलेलं आहे. तर ते ऐकून नंदिनी तर खूपच खुश होते आणि पार्थ पुढे तिला सांगतो की तुम्ही सुद्धा तेच करा. तर नंदिनी त्याला त्या गोष्टीला नकार देते आणि त्यानंतर नंदिनीने जीवाला ज्या पत्रामुळे डिवोर्स दिलेला असतो ते कारण आता जीवाला समजलेलं आहे आणि जीवाने सुद्धा ते सगळं काही सॉर्ट आउट केलेलं आहे आणि त्या दोघांच्या मधला गैरसमज सुद्धा आता मित्रांनो दूर झालेला आहे. आणि ते सुद्धा जीवाने यावेळेस परत नंदिनीसाठी एक पत्र लिहिलेलं असतं आणि त्या पत्रावरून हे सगळं काही मुद्दा यांचा सॉर्ट आउट झालेला असतो. तर चला मित्रांनो, आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. जीवा एकटाच खोलीमध्ये बसलेला असतो आणि तेव्हा त्याला विक्रमचे शब्द आठवत असतात की तुमचा पार्टनर हा तुमचा वरण भात असतो, लक्षात ठेवा. त्यामुळे प्रत्येकाने शोधा आपापला वरण भात. आणि ती गोष्ट आठवून त्याला खूपच त्रास होत असतो. तर मित्रांनो, इकडे सुद्धा नंदिनी एकटीच स्वयंपाकघरामध्ये असते आणि तिला मानिनीचे शब्द आठवत असतात. ती म्हणालेली असते की मला तर वाटतं लव्ह स्टोरीमध्ये प्रेम हे कधीच 50-50 नसतं, म्हणजे ते तसं नसावंच. प्रेम हे नेहमी 60-40 असतं, एकाचं थोडंसं जास्त. आणि आता तिला सुद्धा त्रास होत असतो. तर आता इकडे मित्रांनो काव्याला सुद्धा विक्रमचे शब्द आठवत असतात. तो म्हणालेला असतो की लग्न म्हणजे स्वतःला आणि नात्याला रोज दिलेला सेकंड चान्स असतो आणि ते आठवून काव्याला सुद्धा खूप त्रास होत असतो. तर आता इकडे पार्थ सुद्धा एकटाच पायऱ्यांच्या वरती बसलेला असतो आणि त्याला सुद्धा विक्रमचेच शब्द आठवत असतात. तो म्हणालेला असतो की लग्न म्हणजे itself a second chance every day आणि याला मात्र आनंद होत असतो विक्रमचे शब्द आठवल्यानंतर. तर मित्रांनो आता दुसरीकडे बघा, वसुंधराने पिहूला दम दिलेला असतो ते सर्व ती आता रम्याला सांगते आणि रम्या मात्र चांगलीच दचकते आणि वसुंधराला विचारते, अगं आई तू काय सांगत आहेस, तू पिहूला दम दिलास का? तर वसुंधरा म्हणते, अगं हो, आणि मी चांगलंच घाबरवलेलं आहे तिला. मी तिला म्हणाले माझं नाव जर घेतलंस ना तर मी तुला आणि तुझ्या आईबाबांना या घरामधून हाकलून देईन. आणि तेव्हा तिचं तोंड तर बघण्यासारखंच झालं होतं असं ती सांगत असते. तर तेव्हा रम्या तिच्यावरती चिडते, म्हणते अगं आई पण तू हे कशासाठी केलंस, त्या पिहूचं जाऊ दे, पण तुझ्या या वागण्यामुळे ना या घरातलं कोणीसुद्धा आपलं तोंड पण बघणार नाही, कशाला स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतेस ग तू? तर वसुंधरा तिला म्हणते काही धोंडा वगैरे पडणार नाहीये, ती पिहू सतत मला बघून घाबरून पळून जायची, कोणी विचारलं तर काय सांगायचं म्हणजे ते त प असं करत होती, ती सतत भीती वाटायची, ती कधी ना कधीतरी माझं नाव घेईलच आणि त्या भीतीचं भूत ना माझ्या मानगुटीवरती बसलेलं होतं. आणि मी काय केलं माहितीये का, एकदाची ती भीतीच संपवून टाकली. तिला इतकं घाबरलेलं आहे ना मी की ना ती आता माझं नाव घेणारच नाही. तर असं तिने सांगितल्यानंतर रम्या मात्र आता आनंदित होते आणि तिला म्हणते असं असेल नाही तर उद्या ना नंदिनीचा प्लॅन फसलाच म्हणून समज, म्हणजे काउन्सिलर येईल, पण तुझ्या धाकामुळे ना पिहू त्याच्यासमोर काही बोलणारच नाही.
आणि आपल्याला जी भीती होती ना तो तमाशासुद्धा होणार नाही. येस असं म्हणून ती खूपच आनंदित होते. तर वसुंधरा म्हणते, तमाशा तर होणारच ना रम्या. तर रम्या विचारते, अगं म्हणजे काय, तू हे काय बोलत आहेस? तर वसुंधरा म्हणते, अगं म्हणजे ना उद्या मागे बसून मी असा काही तमाशा करेन ना की त्या नंदिनीला पश्चातापच झाला पाहिजे की त्या नंदिनीने ना या काउन्सिलरला या घरामध्ये बोलवलं याचा. तर तेव्हा रम्या तिला विचारते, अगं म्हणजे काय, मला जरा काही कळेल असं बोलशील का तू? मागे बसून तू तमाशा कसे काय करणार? म्हणजे नंदिनीबरोबर दुसरंच कोणीतरी भांडणार आहे का? तर तेव्हा वसुंधरा तिला हो असं सांगते. तर तेव्हा आता रम्या तिला काय, कोण कोण असं विचारू लागते. तर तेव्हा वसुंधरा आता तिच्याकडे बघून हसते आणि न सांगताच आपलं तोंड फिरवते. तर मित्रांनो, आता दुसरीकडे पार्थ पायरीवरती बसून एकटाच हसत असतो आणि इतक्यातच नंदिनी स्वयंपाकघरातून वरच्या दिशेने चाललेली असते आणि समोर पायरीवरती पार्थला बघून ती, पार्थ तुम्ही असे इथे बसून एकटेच काय हसताय असं त्याला विचारते. तर तेव्हा पार्थ म्हणतो, काही नाही हो, सवय आहे माझी, एखादं मोठं कोडं सुटलं ना की मी असंच स्वतःशीच हसतो. तर तेव्हा नंदिनी त्याला विचारते, मोठं कोडं? असं कुठलं मोठं कोडं सुटलंय तुम्हाला? असं ते थोडं उत्सुकतेनेच त्याला विचारते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, सांगतो, सर्व काही सांगतो, पण एका अटीवरती सांगणार, आपण कॉफी प्यायची का? तर तेव्हा नंदिनी सुद्धा तयार होते आणि ती पटकन कॉफी तयार करून घेऊन येते. तर तेव्हा पार्थ आणि नंदिनी आता कॉफी पीत पीत गप्पा मारू लागतात आणि नंदिनी त्याला विचारते, आता सांगा कुठलं कोडं सुटलंय ते? तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो हो सांगतो, पण त्याआधी मला सांगा तुमच्या बाबतीत असं कधी झालंय का की तुम्ही गाडी चालवताय आणि अचानक तुमची गाडी एकदम कुठल्या तरी खड्ड्यात अडकली, तुम्ही ती गाडी बाहेर काढायचा प्रयत्न करताय पण ती गाडी काही बाहेर निघतच नाही, मग मागून एखादी गाडी येते आणि ती आपल्याला पुश देते आणि आपण खड्ड्यातून बाहेर येतो, असं कधी झालंय का तुमचं? तर तेव्हा नंदिनी हसते आणि म्हणते, अहो खरं तर ना मी एवढी गाडी कधी चालवत नाही आणि हो पण खड्ड्यात पडलेल्या लोकांना मी बाहेर मात्र काढले. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो ना, आणि बाबांनी सुद्धा आज सेम तसंच केले. तर तेव्हा नंदिनी आता म्हणजे काय असं पार्थला विचारते. तर पार्थ आता सांगतो की अहो म्हणजे माझी आणि काव्याची लग्नाची जी गाडी आहे ना, जी खड्ड्यात अडकलेली होती, आपल्या काव्या मॅडम काही खाली उतरून धक्का मारून मदत करणाऱ्या मधल्या काही नाही आहेत. मीच आपलं रेस करत होतो, गाडी बाहेर काढायचा प्रयत्न करत होतो, खाली उतरून धक्का मारत होतो, पण गाडी काही खड्ड्यातून निघेना. पण शेवटी काय केलं, मी वैतागून गाडीत जाऊन बसलो, म्हणलं जाऊ दे, अडकले तर अडकले, गेली खड्ड्यात, डिवोर्स होतोय तर होऊ द्यात डिवोर्स, पण मला आता असं वाटत नाही, असं तो थोडंसं चेहऱ्यावरती स्माईल करतच सांगतो. तर तेव्हा आता नंदिनीची सुद्धा उत्सुकता वाढते आणि ती विचारते की म्हणजे आत्ता असं वाटत नाही तर मग कसं वाटतंय? तर पार्थ सांगू लागतो, बाबा काय म्हटले आठवतंय ना, every marriage deserve a second chance, प्रत्येक लग्न दुसरा चान्स डिझर्व करतो. तर नंदिनी म्हणते, अहो हो बाबा काय म्हणाले ना ते पूर्णपणे लक्षात आहे माझ्या, पण तुम्हीही काय म्हणाला होता ते सुद्धा मी विसरलेले नाहीये बरं का. तर तेव्हा पार्थ म्हणतो, मी काय म्हणालो होतो? तर आता नंदिनी सांगते, अहो हेच म्हणाला होतात की त्यांना ना मैत्रीरूपी कंदील नकोय, डिवोर्स रूपी बॉम्ब हवाय त्यांना, आपण तो त्यांना देऊन टाकूयात.
आणि म्हणूनच तुम्ही काव्यासोबत डिवोर्स फाईल केलेला आहे ना? तर पार्थ आता सांगतो, अहो डिवोर्स फाईल केलाय पण अजून झालाय कुठे, असं तो अजूनसुद्धा हसत हसतच नंदिनीला सांगत असतो. तर आता नंदिनीचा मात्र चांगलाच गोंधळ उडतो आणि ती म्हणते, एक मिनिट एक मिनिट, माझ्या बहिणीचा डिवोर्स होऊच नये असंच मला वाटतं, पण तुम्ही आधी मला काहीतरी वेगळंच सांगितलं होतं, आता काहीतरी दुसरंच सांगताय आणि मला आता ना तुम्ही जरा कन्फ्यूजच वाटत आहे. तर पार्थ तिला सांगतो, अहो नंदिनी मी कन्फ्यूज नाही आहे. हे बघा नंदिनी, मी तुम्हाला सांगतो आपण काय करतोय आत्तापर्यंत, आपल्या पार्टनरच्या वाटणीचं आईस्क्रीम आपणच खातोय, त्यांना डिवोर्स हवा आहे म्हणून आपण डिवोर्स देतो, म्हणजे प्रत्येक वेळी ते जे मागतील ते आपण द्यायलाच पाहिजे का? नाही द्यायला पाहिजे ना. आणि काय आहे, आपण मोठी भावंड आहोत, आपल्या छोट्या भावंडांना जर का कमी अक्कल असेल तर मग आपण शहाण्यासारखं वागायचं. तरीसुद्धा आता नंदिनीला काही कळतच नसतं. तर नंदिनी परत म्हणजे काय असं विचारते. तर पार्थ सांगतो की म्हणजे काव्याला डिवोर्स हवा होता, सो ऑन आम्ही डिवोर्स फाईल केलेला सुद्धा आहे, पण आता ना 6 महिन्यांचा कूलिंग पिरियड आहे आणि 6 महिने इनफ आहेत एखाद्या माणसाला जिंकायला, असं त्यानं सांगितल्यानंतर नंदिनी मात्र एकदम धक्क्यानेच आश्चर्यानेच त्याच्याकडे बघते. तर पार्थ मात्र खूपच खुश झालेला असतो. तर आता नंदिनी सुद्धा एकदम आनंदानेच पार्थला विचारते, म्हणजे पुढच्या 6 महिन्यात तुम्ही काव्याला जिंकाल? तर पार्थ सांगतो, अहो ठरवलं तर एक आठवडा सुद्धा पुरेसा आहे, मी माझे प्रयत्न करत राहणार, पण त्यांच्या पुढे पुढे करायची ही चूक पुन्हा करणार नाही. मी त्यांना समजवायला जाणार नाही की लग्न किती ग्रेट आहे, मी त्यांच्यासाठी किती योग्य आहे ते, हे पटवणार नाही मी त्यांना. तर तेव्हा नंदिनी सुद्धा म्हणते, हो एक्झॅक्टली, म्हणजे तिला सुद्धा ते पटलेलं असतं आणि ते केलं सुद्धा नाही पाहिजे असं ती सांगते आणि म्हणते, खरं तर नात्याची मज्जा ना हळूवार उघडण्यातच आहे. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो येस you R right, आणि मी हेच करणार आहे आमच्या नात्याच्या बाबतीत. हां, आणि माझा अतिउत्साहीपणा ना जरा मी कमी करणार आहे, आणि जर समजा एवढं सगळं करून जर माझं लग्न टिकलं तर मग माझं नशीब, आणि जर समजा 6 महिन्यानंतर डिवोर्स झालाच तर मग या गोष्टीचा मला आनंद असेल की मी माझ्या लग्नाला दुसरा चान्स दिला, मी माझा जीव तोडून प्रयत्नसुद्धा केला, असं तो आत्ता सांगत असताना थोडासा गंभीर झालेला असतो. आणि इकडे नंदिनीसुद्धा ते ऐकून थोडीशी गंभीर होते आणि आता ती उठूनच उभी राहते. तर तेव्हा पार्थ तिला विचारतो, काय झालं, तुम्ही उठून उभा का राहिलात? तर मित्रांनो आता नंदिनीच्या डोळ्यामध्ये थोडंसं पाणी आलेलं असतं आणि ती आपले थोडेसे डोळे पुसतच पार्थला म्हणते, नाही नाही, काही सुद्धा नाही, आपला पार्टनर आपल्या पाठीमागे आपल्यावरती किती जीव टाकतो ही फिलिंगच खूप छान आहे, असं तिने सांगितल्यानंतर मित्रांनो आता पार्थचे डोळे सुद्धा थोडेसे पाणावतात. तर नंदिनी पुढे म्हणते, पार्थ खरंच तुम्ही खूप छान डिसिजन घेतलाय, असं सांगून ती चाललेलीच असते. तर तेव्हा पार्थ एकदम हळू आवाजात तिला म्हणतो, तुम्ही सुद्धा विचार करा ना, म्हणजे तुम्ही सुद्धा एक चान्स दिलात तर, असं तो बोलत असताना नंदिनी एकदमच त्याला म्हणते, नाही पार्थ खरंच नाही, पुन्हा एकदा चान्स म्हणजे पुन्हा एकदा हार, आणि मी थकलेले आहे हो, हारून हारून रोज तेच तेच प्रयत्न करून थकलेले आहे मी. आता मी ना आमच्या लग्नासाठी कुठलेच प्रयत्न करणार नाही, रादर मी आमच्या लग्नासाठीच्या सगळ्या होप्सच सोडलेल्या आहेत.
तर ते ऐकल्यानंतर पार्थचा मात्र थोडासा मूड ऑफ होतो. तर नंदिनी पुढे म्हणते, आणि राहिला प्रश्न जीवांचा, तर ते काही पार्थ नाही आहेत, ते माझ्यासाठी कुठले प्रयत्न करतील असं नाही मला वाटत. असं सांगून ती आता खूपच दुःखी झालेली असते आणि तिचं ते बोलणं ऐकून पार्थचा सुद्धा मूड ऑफ झालेला असतो. तर मित्रांनो, आता दुसरीकडे चक्क जीवा नंदिनीसाठी पत्र लिहित बसलेला असतो आणि त्याच्या त्या पत्रावरती त्याने वरच्या बाजूला नंदिनी असं लिहिलेलं असतं आणि त्या पत्रावरती आज तो लिहायला सुरुवात करतो. मी प्रयत्न करायचं ठरवलेलं आहे नंदिनी, लग्नासाठी नाही पण मैत्रीसाठी नक्कीच. आज ना बाबांच्या बोलण्यामुळे एक कळलेलं आहे की आपण आपला वरणभात शोधावा, आपली शांतता शोधावी. तू माझा वरणभात आहेस का नाही मला माहिती नाही, पण हा तुझ्यासोबत जेव्हा भांडत असतो ना की मग तुझ्यासोबत मला शांत वाटतं, सेक्युअर वाटतं. मी बुडत असलो ना तर तू मला हात देऊन वाचवशील हा विश्वास वाटतो. आपण लाईफ पार्टनर नसू नंदिनी, पण तू ना माझं लाईफ जॅकेट आहेस. आणि आई म्हणाली तसं ना नवरा बायको म्हणून आपला पहिला डाव हुकलेला आहे, पण आपण यावेळेस मैत्रीचा डाव सुरू करूयात ना. आणि ठरवलं तर रूममेट्स पण मित्र होऊ शकतात. चकाचक बाई माझ्याशी मैत्री करशील का? असं तो सर्व काही पत्रामध्ये लिहून स्वतःशीच हसत असतो आणि खूप आनंदित झालेला असतो. आणि त्यानंतर आता तो ते पत्र बंद करतो आणि बंद केल्यानंतर त्या पत्राच्या वरच्या बाजूला चकाचक बाई असं लिहितो. म्हणजे मित्रांनो, त्याने आता यावेळेस गेल्या वेळेप्रमाणे चूक केलेली नसते. त्याने गेल्या वेळेस काव्याचं नाव त्या पत्रावरती लिहिलेलं नसतं, पण यावेळेस मात्र त्याने नंदिनीसुद्धा असं लिहिलेलं आहे आणि चकाचक बाईसुद्धा लिहिलेलं आहे. आणि त्यानंतर तो आता त्या पत्राकडे बघतो आणि चकाचक बाई असं म्हणू लागतो आणि खूपच आनंदित झालेला असतो. आणि त्यानंतर तो आता उठून उभा राहतो आणि एकदमच स्वतःला म्हणतो, नाही नाही, हातात नको द्यायला, ही चिठ्ठी जर तिला सापडली ना तर मग गंमत आहे, पण मग आता ठेवू कुठे ठेवू कुठे असा तो आता विचार करू लागतो. आणि एकदमच समोर बघतो तर त्याला ती आयडिया सुचते आणि तो म्हणतो, हा मी एक काम करतो, मी ना ही चिठ्ठी उशीखाली ठेवतो. असं म्हणून तो लगेचच पुढे जातो आणि नंदिनी ज्या दिशेला झोपत असते त्या उशीखाली ती चिठ्ठी ठेवतो. आणि उशीखाली ठेवल्यानंतर परत तो विचार करू लागतो, अरे मी उशीखाली ठेवले खरी, पण तिने जर पाहिलीच नाही तर, अरे यार मग तर खूप मोठा घोळ होईल. असं म्हणून तो चिठ्ठी परत आपल्या हातामध्ये घेतो आणि परत त्याला एक कल्पना सुचते आणि तो म्हणतो, अरे भाई मला आता सुचली, आयडिया सुचली. असं म्हणून तो आता एका उशीचं कवर काढू लागतो आणि म्हणतो की चकाचक बाईला आता थोडासा त्रास देऊया. आणि त्यानंतर तो आता दुसऱ्या उशीचा सुद्धा कवर काढतो आणि ते कवर काढून तो इकडे तिकडे बेडवरती फेकतो आणि त्यानंतर मग त्या उशीच्या खाली ती चिठ्ठी ठेवतो आणि म्हणतो, अरे भाई जीवा, तुझी आयडिया वर्क होते का नाही ते मात्र आता कळेलच. असं म्हणून तो थोडंसं आनंदित झालेला असतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, अजून सुद्धा पार्थ आणि नंदिनी एकमेकांशी बोलतच असतात. तर पार्थ आता नंदिनीला म्हणतो, म्हणजे तो आता जीवाची बाजू घेऊन तो नंदिनी समोर मांडत असतो. तिला म्हणतो, नंदिनी जीवा इमोशनल आहे पण, असं तो सांगत असताना नंदिनी त्याला मध्येच थांबवते आणि म्हणते, असू देत पार्थ, राहू द्यात, तुम्ही त्यांची बाजू घेता हे कळतंय मला. अहो नका घेऊ. हे बघा, आमचा गुंता जर सुटायचा असेल तर तो सुटेलच, पण मी तुमच्या आणि काव्याच्या लग्नाचा गुंता सोडवायला नक्की मदत करेन, असं म्हणून ती हसत हसतच त्याला सांगते. तर तेव्हा आता पार्थ परत खुश होतो आणि एकदमच म्हणतो की हो मला माहिती आहे, नंदिनी फक्त बोलत नाही तर करून दाखवते. तर त्यानं असं बोलल्यानंतर नंदिनी हसते. तर पार्थ पुढे म्हणतो, खरंच तुमच्याशी लाईफचे प्रॉब्लेम डिस्कस करून छान वाटतं. तर नंदिनी म्हणते, अहो मला सुद्धा. आणि म्हणते, आपण ना हे शेअरिंग आहे ना ते थांबवायचं नाही हं, आपण ना त्या 3M फ्रेंडसारखे आहोत, सगळे काही शेअर करून मोकळे होतात. तर पार्थसुद्धा हसतो आणि म्हणतो, हो 3M friends interesting आहे. आणि पुढे म्हणतो, पर ये बहुत नाइंसाफी है नंदिनीजी. तर नंदिनी म्हणते, अरे आता काय झालं? तर आता पार्थ म्हणतो, अहो फ्रेंड्स म्हणता आणि फ्रेंडशिप बँडसुद्धा बांधत नाही, असं म्हणतो. एक फ्रेंडशिप बँड हातात घेतो आणि तेव्हा नंदिनी म्हणते, द्या इकडे. आणि ती आता तो फ्रेंडशिप बँड आपल्या हातामध्ये घेते आणि पार्थच्या हातावरती बांधते. तर तेव्हा पार्थसुद्धा खुश होतो आणि नंदिनीसुद्धा खुश होते. आणि त्यानंतर आता पार्थसुद्धा नंदिनीच्या हातावरती फ्रेंडशिप बँड बांधतो आणि दोघेसुद्धा आता फ्रेंडशिप बँडकडे बघून खुश होत असतात. तर पार्थ म्हणतो, ही अशी मैत्री तुमची आणि जीवाची सुद्धा होऊ देत, अशी तो विश मागतो. तर नंदिनी म्हणते, त्यापेक्षा तुमची आणि काव्याची मैत्री होऊ देत. तर तेव्हा पार्थ परत हसतो. तर आता नंदिनी आपला हात पुढे करते आणि तेव्हा पार्थ सुद्धा तिच्या हातामध्ये हात देऊन शेक हँड करतो आणि दोघे सुद्धा आता खूप आनंदित सुद्धा झालेले असतात. तर मित्रांनो, आता इकडे वरती अजून जीवा नंदिनीची वाट बघत बसलेला असतो आणि म्हणतो की अरे यार, ही नंदिनी अजून कशी काय आली नाही? आणि परत दरवाजामध्ये जाऊन बघतो आणि म्हणतो की अरे यार, मी हिच्यासाठी काहीतरी करायचं ठरवलंय आणि नेमकं ही यायला उशीर करते. आणि इतक्यातच त्याला नंदिनी दिसते आणि तो म्हणतो, अरे आली आली, असं म्हणून तो आजच्या दिशेने पळत जातो आणि मुद्दामूनच डंबेल्स हातामध्ये घेऊन आरशासमोर जाऊन डंबेल्स मारू लागतो आणि वर्कआउट करत असल्याचं नाटक करू लागतो. तर तेव्हा आता नंदिनी दरवाजामध्ये येते आणि त्याच्याकडे बघून तिला थोडंसं आश्चर्यच वाटतं आणि ती त्याच्याशी न बोलता आपापल्या जागेवरती जाऊन झोपत असते आणि समोर बघते तर जीवाने सगळा उद्योग करून ठेवलेला असतो. तर तेव्हा आता जीवा नाटक करू लागतो, म्हणतो की अरे वा वा, छान गेला आजचा दिवस, आता ना उशीवर डोकं ठेवून छान झोप लागेल, शांत झोप लागेल, असं तो म्हणून आता उशीकडे नंदिनीचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो. तर आता नंदिनी पुढं बघते आणि जीवाला विचारते, हे कवर कोणी काढलं? तर तेव्हा जीवा म्हणतो, तेच म्हटलं मी, आधी कवर काढायचं नसतं, आधी ना क्वीन काढायची मग कवर काढायचा, असं म्हणून तो आता वेगळ्याच विषयावरती नंदिनीला घेऊन जायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आता नेमकं इकडं नंदिनी तीच उशी उचलते ज्या उशीखाली जीवाने ती चिठ्ठी ठेवलेली असते आणि आता नंदिनी ती चिठ्ठी उचलून आपल्या हातामध्ये घेते आणि जीवाचा प्लॅन मात्र सक्सेसफुल होतो आणि नंदिनी त्या चिठ्ठीवर तर चकाचक बाही लिहिलेलं वाचते. तर तेव्हा आता जीवा लगेचच आपलं तोंड बाजूला फिरवतो. तर आता जीवा मनातल्या मनात बोलू लागतो, चला आता हिने चिठ्ठी तर उचलली, आता ही चिठ्ठी वाचेल असं तो म्हणतच असतो. इतक्यातच नंदिनी त्याला रागानेच विचारते, ही चिठ्ठी तुम्ही लिहिली आहे का? तर तेव्हा आता जीवा आपले डंबेल्स खाली ठेवतो आणि तिला म्हणतो, नाही, हे पत्र ना बाबांनी लिहिले, माझ्या हाताला नेलपेंट लावलेलं होतं ना, असं म्हणून तो थोडंसं कॉमेडी करायचा प्रयत्न करत असतो आणि पुढे म्हणतो, अगं असं का करतेस, अगं त्यावर चकाचक बाई लिहिलंय म्हणजे मीच लिहिणार ना, बरं वाच तरी, त्यात काय लिहिलंय ते वाच, असं त्यानं सांगितल्यानंतर आता नंदिनी ते पत्र उघडतच असते आणि इतक्यातच ती परत थांबते. आणि आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस तिच्या हातामध्ये जीवाने काव्यासाठी लिहिलेलं पत्र पडलेलं असतं आणि तिने त्या पत्रामध्ये वाचलेलं असतं की आता हे नातं धरून ठेवण्यात काहीच अर्थ नाही. आणि ते पत्र वाचल्यानंतर तिला वाटलेलं असतं की न कळत का होईना माझ्या प्रश्नाचं उत्तर जीवाने दिलेलं आहे, त्यांना डिवोर्स हवा आहे. आणि आता तो विचार करून नंदिनी एकदमच तिथून तरातरा जाऊन जीवासमोर उभी राहते आणि त्याच्या हातामध्ये ते पत्र ठेवून देते. तर जीवा तिला विचारतो, अगं असं का करतेस, अगं हे मी तुला वाचायला दिले, तू मलाच काय देतेस, आणि हे पत्र मी वाचू असं म्हणणं आहे का तुझं? नाही नको, अगं मी वाचण्यापेक्षा तूच वाच, अगं म्हणजे ना माझं म्हणणं तुझ्यापर्यंत पोहोचेल, नाहीतर ना नुसता माझा आवाज ऐकून चिडचिड करायला लागशील तू, असं तो सर्व काही बोलत असताना नंदिनी त्याला म्हणते, झालं का तुमचं? तर तेव्हा जीवा म्हणतो, हो हो झालं. आणि परत तो सॉरी असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, you should be. आणि आता ना एकदा नीट कान उघडे ठेवून ऐका, मी हे पत्र तुम्हाला दिलंय कारण मला तुमचं कुठलंच पत्र नको आहे आणि प्लीज यापुढे माझ्यासाठी कुठलंही पत्र लिहू नका, असं ती चक्क हात जोडूनच त्याला सांगते आणि म्हणते, कारण ना तुमच्या पत्राची धडकी भरलेली आहे मला. तर मित्रांनो आता ती बोलत असताना जीवाला मात्र काही कळेनासंच होत असतं. तर नंदिनी पुढे सांगते, कारण मी अशी मुलगी आहे जिला पत्र लिहायला रिसीव्ह करायला खूप आवडायचं, पण तुमचं पत्र वाचलं आणि पत्रांविषयी ना माझ्या मनात भीतीच बसलेली आहे, असं ती त्याला सांगत असते. तरी सुद्धा जीवाला काही समजतच नाही आणि आता नंदिनी त्याच्यासमोरून बाजूला जाते. तर जीवा आता तिच्या मागे मागे जाऊ लागतो आणि तिला म्हणतो, अगं एक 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 मिनिट, अगं माझ्या पत्राविषयी तुझ्या मनात भीती बसावी असं कुठलं पत्र दिले मी तुला? तर तेव्हा नंदिनी त्याला विचारते, कुठलं पत्र, मस्करी करताय ना माझी? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अगं मी अजिबात मस्करी करत नाहीये, खूप सिरियसली विचारतोय तुला, असं का करतेस, असं कुठलं पत्र लिहिलंय मी, असं तो म्हणत असताना नंदिनी त्याच्यावरती ओरडतेस, बा जीवा स्टॉप it, असं म्हणून ती तर खूपच सिरियस झालेली असते आणि खूप रागाला सुद्धा आलेली असते आणि त्याला म्हणते, माझ्या भावना म्हणजे मस्करीचा विषय वाटतो का तुम्हाला? कुठलं पत्र लिहिलंय, काय विचारताय तुम्ही? आणि विसरलात का तुम्ही पत्रात तुम्ही काय काय लिहिलं होतं ते? तुम्ही विसरला असाल पण माझ्या शब्द आणि शब्द लक्षात आहे.
तरीसुद्धा आता जीवाला काही कळतच नसतं आणि तो विचार करत असतो की मी असं कुठलं पत्र नंदिनीला दिलेलं आहे. तर नंदिनी आता सांगू लागते, म्हणते की काय लिहिलं होतं तुम्ही पत्रात? मी खूप विचार केला, जितका जास्त विचार करतोय असं वाटतंय की आपण एकत्र नाही यायला पाहिजे. तू कोणीतरी खूप छान डिझर्व करतेस. मी खूप प्रयत्न केले, आपलं नातं मान्य करता येत नाही आहे मला. मला असं वाटतंय की आपण वेगळं होण्यातच आपलं भलं आहे आणि बाकीच्यांचं सुद्धा. प्लीज मला विसरून जाण्याचा प्रयत्न कर, तुझाच जीवा. असं तिने सर्व काही सांगितल्यानंतर मित्रांनो आत्ता जीवाला लक्षात येतं आणि तो आता मनातल्या मनात बोलतो की अरे बापरे, हे पत्र तर मी काव्यासाठी लिहिलेलं होतं, हिच्यासाठी नाही, आणि ही असं का बोलते असं तो म्हणत असताना आता नंदिनी परत तिथून जाऊ लागते. तर जीवा आता तिला थांबवायचा प्रयत्न करत असतो, तर नंदिनी त्याच्यावरती परत जोराने ओरडते आणि म्हणते बास, आता काहीच बोलू नका आणि काही एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका, असं म्हणून ती तिथून बाजूला जाते. तरी सुद्धा जीवा तिच्या मागे मागे जातो आणि तिला म्हणतो एक मिनिट एक मिनिट, मी अजिबात एक्सप्लेनेशन देत नाहीये, पण मला फक्त एवढंच सांग, हे तू पत्र कधी आणि कुठे वाचलंस? तर तेव्हा नंदिनी आता त्याला परत धक्क्याने विचारते, खरंच एवढा विसर पडलाय का तुम्हाला? ज्या दिवशी अनिशा काव्याचं पुस्तक न्यायला आलेली होती ना, त्याच दिवशी वाचलं मी ते पत्र. आणि आता मित्रांनो नंदिनीने ते सांगितल्यानंतर जीवाच्या तर पायाखालची जमीनच सरकते. तर नंदिनी आता परत पुढे त्याला सांगते, मला समोरून देण्याची हिंमत होत नव्हती म्हणून बेडवरती ठेवून गेला होतात ना, वाचलं मी ते, आणि त्याच दिवशी तुम्हाला जे हवं होतं ना ते सुद्धा मी तुम्हाला दिलं, डिवोर्स पेपर सही करून दिले मी तुम्हाला. आणि मित्रांनो आता सगळा हा काही गोंधळ जीवाच्या लक्षात येतो आणि तेव्हा त्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस त्याने पत्र लिहिलेलं असतं आणि तो म्हणालेला असतो की माझ्या आणि काव्याच्या नात्याचा हा शेवटचा टप्पा. आणि आता त्याला एवढा मोठा धक्का बसतो की तो धक्क्यानेच नंदिनीकडे बघू लागतो आणि आता तो तिला विचारतो, अगं म्हणजे तू ते पत्र वाचून डिवोर्स पेपरवरती सह्या केल्यास? आणि तिला विचारतो, तू ते पत्र का वाचलंस? तर तेव्हा नंदिनी आता त्याला विचारते, का वाचलं म्हणजे काय? तर मित्रांनो आता जीवा इथे थोडासा गडबडतो आणि तिला एकदमच म्हणतो, अगं ते पत्र तुझ्यासाठी नव्हतं, ते पत्र का, असं म्हणून तो थांबतो. आणि नंदिनी आता त्याला विचारते, ते पत्र का काय, का म्हणजे काय, असं तिने विचारल्यानंतर आता जीवाला परत थोडासा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो आजच्या भागात एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो काव्या शांत झोपलेली असते आणि आता पार्थ तिच्या शेजारी जाऊन तिच्या चेहऱ्यावरती एक प्रेमाची फुंकर मारतो आणि बोलू लागतो की काव्या, वैतागून आपण कोर्टाची पायरी चढलो, शहाण्या माणसाने कोर्टापेक्षा मैत्रीची पायरी चढावी आणि ती पायरी मी चढायला तयार आहे तुमचा हात पकडून, असं म्हणून तो आपला हात पुढे करतो आणि तेव्हा एकदमच वीज कडाडते. तर आता काव्यासुद्धा झोपेतच तिचा हात वरच्या दिशेने घेते आणि ती आपला हात पार्थच्या हातामध्ये देते आणि तेव्हा आता पार्थ खुश होतो आणि म्हणतो, उत्तर मिळाले, देवा मला माझ्या आणि काव्याच्या लग्नाला एक सेकंड चान्स द्यायचा आहे, असं म्हणून तो आता देवाकडे विश मागतो आणि तो खूपच खुश झालेला असतो. तर मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.